आता ही बाई काय म्हणती की नाशिकच्या म्हातारीनं सांगितलं असेल स्वातीताईला फोन कर. अगं बाई, त्या माधुरीताईच्या नकाची बी बराबरी तुला येऊ शकत नाही बरं का, माधुरीताईच्या नकाची बी. आत्ता तर माझ्या नजरेतून तू पूर्णच उतरलीस, कारण माधुरीताईचा ना माझ्याकडं कॉन्टॅक्ट आहे ना माधुरीताईकडं माझा कॉन्टॅक्ट आहे. त्यामुळं मला माधुरीताईनी फोन केला नाही ही माझ्या जीवाला माहिती आहे की बाबा मला काय माधुरीताईनी आत्ताच नाही, ह्याच्या आधी जेव्हा माधुरीताई हॉस्पिटलला होत्या ना, हॉस्पिटलला त्यावेळेला त्यांना ॲडमिट केलेलं होतं आत्महत्याचं प्रकरण घडल्यानंतर, त्यावेळेला आत्ता पण नंबर आहे माझ्या मॅसेजमध्ये, एक मी व्हिडिओ टाकला होता कुणाकडं जर माधुरीताईचा नंबर असेल तर प्लीज मला द्या म्हणून, तर एक कुणीतरी मला तो मॅसेजमध्ये दिलेला नंबर आहे, तर मी त्या नंबरवर फोन केला. मी फोन केल्यानंतर माधुरीताईची भाऊजाई का कोणतरी नातलग होती, तिनं तो फोन उचलला आणि फोन उचलल्यावर तिनं सरळ सरळ सांगितलं की माधुरीताई बोलायच्या मनस्थितीत नाहीत आता. मग मी त्यांना आग्रहाची विनंती केल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी परत मी फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला त्यांना एक कळकळीची विनंती केली की मला एकदा बोलू द्या माधुरीताईला. तेव्हा मग त्यांनी माधुरीताईकडं फोन दिला. माधुरीताईकडं फोन दिल्यानंतर आम्ही फक्त तब्येतीची हालचाल विचारली आणि माधुरीताईंनी ना कधी कधीच बरं का ह्या बाईचं नाव माझ्यापाशी कधी घेतलं नाही किंवा म्हणजे ह्याच नाही, माधुरीताईंनी कुणाचंही कसलंच फोनवर नाव कसलंच घेतलं नाही किंवा कुठल्या तक्रारी कंप्लेंटी काही सांगितल्या नाहीत. फक्त त्या एवढंच रडल्या की कोर्टामध्ये माझा अपमान झालता, खूप टोचर केलं, परेशान केलं, मग त्यांनी कुणाचेही नावं सांगितले नाहीत बरं का. हा आहे माधुरीताईच्या मनाचा मोठेपणा. आणि ही बाई काय म्हणती की तिनंच सांगितलं असेल, म्हणजे ह्या बाईला सगळ्याची खायची सवय आहे, म्हणून ही बाई काही झालं ना तर लगेच संशय घेते की हा तिनंच सांगितलं असेल, पण माधुरीताईंनी मला सांगितलं नव्हतं. त्यामुळं तुला किती अक्कल आहे आणि तुला किती डोकं आहे ही कळलं. आणि तू मला वैयक्तिक बोलायली ना तर बाई माझ्यापुरतंच मलाच बोल ना, उगाच कशाला ह्याचे आणि त्याचे आणि बाकीच्या बायकांचे नावं घेत बसती. ती बाई काही तुला बोलली नाही, बाकीच्या बायका काही तुला बोलल्या नाहीत. स्वातीताईला मी फोन केलता, मग बाकीच्या बायकांचा आणि मी काही एवढी ही नाही की मला कुणीतरी सांगावं की बाबा मी स्वतःच्या विचारानं करते, विचारानं चालते. मला कुणीतरी सांगावं की तुम्ही त्यांना फोन करा, किंवा माझा फोन जरी पूर्ण चेक केला, रेकॉर्डिंग जरी सायबरमध्ये देऊन चेक केले ना, तर फक्त एक दोन नाही दोन वेळा माधुरीताईला फोन लावलेला सापडेल.
ती पण मी स्वतःहून, माधुरीताईनी मला नाही. तर तो फोन पण कसा सापडेल माहिती आहे? दवाखान्यात असताना पहिला फोन केला, त्यांच्या वहिनीनं उचलला, त्या वहिनीनं माधुरीताईला फोन दिला नव्हता, त्या बोलायच्या मनस्थितीत नाहीत म्हणून. लगेच एक वीस ते तीस मिनिटानं दुसरा फोन केला आणि तेव्हा माधुरीताई बोलल्या. तर ते सुद्धा हेच मिळेल की आम्ही फक्त दवाखा दवाखान्याची चौकशी केली आणि माधुरीताई असं का केलं म्हणले. नंतर माधुरीताईनी की मला खूप टोचर केलं जातंय, मला मानसिक त्रास दिला जातंय, एवढंच सांगितलेलं ना. त्यांनी कुणाचं नाव घेतलं नाही ना त्यांनी कुठले विषय काढले नाहीत. म्हणजे तू किती बालिश बुद्धीची आहेस ना, ह्याच्यावरूनच मला कळलं. कारण त्या माधुरीताईचा लांब लांबपर्यंत संबंध नसताना तुला लोकांचं खायची सवय आहे विनाकारण. इथं गरजच नव्हती माधुरीताईचा खायची. आणि तू सांगते का की तुझ्याकडल्या टाक्या सगळ्या संडासच्या साफ झाल्या? अगं तू असंच सगळ्याचं खाऊन खाऊन टाक्या भरल्या होत्या आणि ती तू स्वतः साफ केलेली आहेस. त्यामुळं ना तुला इतरांचं किंवा माधुरीताईचं नाव घ्यायची गरज नव्हती, कारण माधुरीताई तर मला काय बोलल्याच नाही का ना माधुरीताईचा फोन आहे ना त्यांनी एखाद्या व्हिडिओमधून पण सांगितलं नाही की तुम्ही असं बोला फिला, काहीच नाही. त्यामुळं तुला गरजच नाही माधुरीताईची. म्हणजे तुला सवय आहे इतरांचे नावं घ्यायची, खायची. मग आधीही तू स्वतः सुधर. तुझ्याकडं काय पुरावे होते का की माधुरीताईने मला कॉल करून सांगितलंय की स्वातीताईला फोन लावा म्हणून? मग पुरावे नसताना तुला भुंकायची सवय आहे, जेणेकरून माधुरीताईचा माझा काही संपर्कच नाही, आम्ही एकमेकीला कधी बोलतच नाही, जे काय बोलत असू ना ते पण व्हिडिओमधून. आणि त्याचं कारण सुद्धा हेच आहे की माधुरीताईंनी मला मागच्या वेळेस सांगितलं की ताईसाहेब माझ्यावर तुम्ही व्हिडिओसुद्धा टाकू नका, कारण ही जी तुझ्यासारखे कुत्रे आहेत ना ती तुम्हाला खूपच त्रास देतील, चावा काढतील. फोन तर सोडच, त्यांनी स्वतःच सांगितलं की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा कसलंच राहू नका, का तर जे कोणी माझं कौतुक करेल त्यांना सुद्धा ही लोक त्रास देतात. आणि हे सुद्धा त्यांनी मला फोनवर नाही, व्हिडिओमधून सांगितलेलं आहे आणि त्यांनी कम्युनिटी पोस्टमधून सांगितलेलं आहे. त्यांनी स्वतः म्हणलेले आहेत की बाबा ताईसाहेब तुम्ही माझं कौतुक करू नका, माझ्यापासून लांब राहा, माझ माल माझं कौतुक केलं तर तुम्हाला त्रास देतील लोक. आणि तू सांगते की त्याच म्हातारीनं सांगितलं असेल आणि तिनंच, बाकीच्याचं मला माहीत नाही, पण मला तर माधुरीताईनं सांगितलं नाही. मग ह्याच्यावरूनच तुझी विचारश्रेणी कळती आणि याच्यावरूनच कळतं बाई देव अक्कल वाटत असताना तू कुठं गायब होती, ह्याच्यावरूनच कळती तुझी मानसिकता, तुझे विचार काय आहेत ते. त्यामुळं ना मी मा स्वातीताईला फोन केलता तर तू वैयक्तिक माझ्याविषयीच बोलायचं, माधुरीताईला का बोलायचं? आणि ठीक आहे ना, मी खरंच स्वातीताईच्या फोनची वाट बघेन. त्यांना जर वाईट वाटलं असेल मी स्वातीताईवर व्हिडिओ टाकलेला तर मी त्यांची पाय धरून माफी मागेन, कारण तेवढी नम्रता आहे माझ्यामध्ये बरं का. कारण मी स्वातीताईला तर काय वाईट बोलले नाही, पण एक त्यांची खूप मोठी मी फॅन आहे, मला त्यांच्या कार्याचं कौतुक वाटतं म्हणून मी त्यांच्यावर व्हिडिओ टाकला. पण तरीसुद्धा जर स्वातीताईला नसेल आवडला तर ठीक आहे, नाही टाकत. आणि मी त्याच्यासाठी त्यांची माफी पण मागेल फोन आल्यानंतर. आणि मी नशीबवान समजेल की स्वातीताईसारख्या प्रतिष्ठित व्यक्तीनं मला फोन केला यासाठी. आणि तू नेहमी म्हणले ना आमच्यासोबत चल, तर स्वातीताई जर खरंच मला चल म्हणल्या ना तर मी कामात सवड काढून जाईन, कारण त्यासाठी सुद्धा नशीबवान समजेन की स्वातीताईसारख्या त्यांच्या ग्रुपसारख्या लोकांसोबत मला काम करायची संधी मिळाली. त्यामुळं ना तू बोलताना जरा विचार करत जा. स्वतःलाच अक्कल शून्य आहे आणि तू दुसऱ्याला अक्कल शिकवती काय? तू स्वतःला लय तीसमार खान समजती ना, पण तू नाही, खरंच नाही. आणि तुला सवय आहे ग कुणीतरी फोन केला की काय खरं काय खोटं आधी लगेच भुंकायचं. ठीक आहे ना, हा चल मान्य केलं की बाबा त्या पुरीनं तुला कमेंट केली, पण मी फक्त एकच हा त्या पुरीनं फालतू कमेंट केली, तू हो ह्याच्यात होती ते ते त्याच्यात होती काय. पण माझा फक्त सांगण्याचा उद्देश तुला हेच होता की आळंदीच्या वेश्या व्यवसायात जर ती पोरगी नव्हती तर आळंदीच्या ही खूप मोठं रॅकेट आहे त्याच्यामध्ये का नाव जोडलं, खरंच ती मुलगी होती का, मला असं विचारायचं होतं. पण ठीक आहे, नाही आवडलं किंवा स्वातीताईला बी मी फोन केलेला नाही आवडलं तर स्वातीताईची मी आधीच म्हणलं की हात जोडून माफी मागन की बाबा स्वातीताई मी तुमची खूप मोठी फॅन आहे, मला तुम्हाला बोलायची पण इच्छा होती, पण जर तुम्हाला नाही आवडलं तर नाही होणार यापुढं, असं संपला विषय तिथंच. पण त्याच्यात तुला माधुरीताईचं खायची काय गरज होती, कारण माधुरीताईने तर मला काही सांगितलेलंच नाही. कसं असतं ना, चोराच्या मनात चांदणे म्हणतात ना, हे खरं आहे बरं का.